अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता 18 सप्टेंबर 2025 वार गुरुवार, ह्या दिवशी आला आहे गुरुपुष्यामृत योग, म्हणजेच पितृपक्षातला गुरुपुष्यामृत योग, जो अतिशय फायदेशीर आहे आपल्यासाठी सेवा करण्यासाठी. बघा, संपूर्ण नक्षत्रामध्ये पुष्य नक्षत्र हा अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे आणि जेव्हा पुष्य नक्षत्र हा गुरुवारी येतो तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो आणि यंदा तो 28 सप्टेंबर 2025ला आलेला आहे. ह्या पितृपक्षातला गुरुपुष्यामृत योग. आता पुष्य नक्षत्र म्हटलं तर अर्थात माता लक्ष्मीची सेवा येते, आपल्या गुरूंची सेवा येते. मग आता त्याच संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. आता हा जो पुष्य नक्षत्र आहे तर हा गुरुवारी सूर्योदयापासून संध्याकाळी 6:32 असणार आहे. म्हणजेच काय, ज्यांना 24 फुलवाती 24 दिवसांच्या वातींची सेवा करायची आहे, जी 12 फुलवातींची सेवा आहे, ज्यांना ती करायची असेल त्यांनी नक्कीच ह्या गुरुवारपासून म्हणजे ह्या गुरुवारी संध्याकाळी 6:30 पर्यंत पहिल्या दिवशी तुम्ही कधीही सेवा करू शकता, 6:30 पर्यंत. त्याच्यानंतर शुक्रवार नंतर ज्या काही तुम्हाला त्या सेवा माहिती आहे आपल्याला, ती सेवा कशी करायची असते, पण तरी पण शॉर्टकट सांगते कारण बरेच काही लोक आहेत जे नवीन आहे. बघा, आपल्याला काय करायचं असतं, 12 फुलवातींची सेवा करायची असते, जी पहिल्या दिवशी एक वात लावायची, दुसऱ्या दिवशी 2 वाती लावायच्या, तिसऱ्या दिवशी 3 वाती लावायच्या, अशा चढता क्रमाने रोज फुलवाती लावायच्या असतात, फुलवात. आणि जी घरातल्या शुद्ध गायच्या तुपाच्याच आपल्याला तो दिवा लावायचा असतो माता लक्ष्मी समोर. तो दिवा लावून असं बसायचं नाही, तर त्याच्यावर सेवा करायची असते, त्याच्यासमोर सेवा करायची असते, ते पण सांगते. बघा, पहिल्याच दिवशी जेव्हा तुम्ही एक वाती लावता, आता एक वात लावली, एक फुलवात लावल्यावर अर्थात तूप टाकायचंच असतं आपल्याला, असं नाही की लावली लावली झालं झालं नाही, तूप टाकायचं असतं. दुसऱ्या दिवशी सुद्धा तूप टाकायचं असतं, जरी तुम्ही वाती लावले तरी आपण वरतून तूप टाकतोच ना, त्या पद्धतीने. मग पहिल्या दिवशी एक वात, दुसऱ्या दिवशी 2 वात, तिसऱ्या दिवशी 3 वात, चौथ्या दिवशी 4 वात, असं चढत्या क्रमाने 12व्या दिवशी लगातार जर तुम्ही वाती लावल्या तर 12व्या दिवशी 12 वाती येत्या, 13व्या दिवशी सुद्धा 12 वाती येईल, 14व्या दिवशी 11 वाती येईल, 15व्या दिवशी मग 10 वाती येईल. चढता क्रम उतरता क्रम म्हणजेच कसं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10व्या दिवशी माझी 10वी वात येईल, 11व्या दिवशी माझी 11वी वात येईल, 12व्या दिवशी माझी 12वी वात येईल, मग 13व्या दिवशी पण माझी 12वी वात येईल, 14व्या दिवशी माझी 11वी वात येईल. चढता क्रम उतरता क्रम ज्या पद्धतीने आपण शाळेत शिकलेलो आहे त्या पद्धतीने क्रमशः वाती लावायच्या आहे. आता समजा पहिल्या दिवशी मी एक वात लावली, तूप टाकलं, माझी सेवा होईपर्यंत वात जळाली ती, आता ती वात जळेपर्यंत, ती वात शांत होईपर्यंत दुसरा सेवा तुम्ही करू शकता. असं नाही की ती वात लावली मग तेवढीच सेवा करायची नाही, आपली ती सेवा झाली आणि बाकीच्या नंतर तुम्ही सेवा करू शकता. आता ती वात लावल्यावर थोडीशी काजळी उरते, तर ती काजळी काढून घ्यायची. नंतर तुम्ही मग दुसऱ्या दिवशी 2 वाती लावू शकता एकाच. आणि निरंजन एकच असावी, तुम्ही पणती घ्या, निरंजन घ्या, चांदीची घ्या, कुठल्याही धातूची तुम्ही घेऊ शकता. चांदीची असेल तर आवर्जून चांदीच्याच याच्यावरती सेवा करायची. आता सेवा काय करायची ते तुम्हाला सांगते. बघा, तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रम एकदा पठण करायचं आहे फलश्रुती सहित, श्रीसुक्तम एकदा पठण करायचं आहे फलश्रुती सहित, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र, 16 वेळा नवारणोम मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची करायची आहे. या पद्धतीने तुम्हाला ज्या काही सेवा सांगते आहे या तुम्हाला कंटिन्यू जोपर्यंत आपण चढता क्रमाने उतरता क्रमाने जेव्हा एक वात येते, म्हणजे एका वातीने सुरुवात करून जेव्हा एक वात येते तोपर्यंत ही सगळी सेवा करायची आहे. ही सगळी सेवा करून झाल्यावर जेव्हा जर मासिक धर्म आला तर 4 दिवस थांबवायचं, नंतर सेवा कंटिन्यू करायची. आता कंटिन्यू करायची म्हणजेच नेमकी काय करायचं तर बघा, कंटिन्यू करणं. आता समजा चौथा दिवस आहे, आज माझा सेवेचा चौथा दिवस आहे, मासिक धर्म आला ते 4 दिवस थांबणार, पाचव्या दिवशी मग माझा पाचवा दिवस असल्यावर वातीचा पण पाचवा दिवस येणार, कारण ऑलरेडी 4 दिवसाची सेवा तुमची कंटिन्यू झाली आहे. नंतर मात्र मग तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. तर ह्या पद्धतीने ती वातींची सेवा करायची आहे. आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ दिलेला आहे, अजून संदर्भात हवी असेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. आता दुसरं, ह्या पितृपक्षामध्ये बऱ्याच लोकांना सोन्याची वगैरे खरेदी तुम्ही नक्कीच करू शकता. ज्यांना आता नव्याने कुठला देव मूर्ती वगैरे घ्यायची आहे किंवा कुठला फोटो घ्यायचा आहे, नक्कीच तुम्ही ह्या पुष्य नक्षत्रावर खरेदी करू शकता. बघा, ह्या पितृपक्षामध्ये ना आपण ज्या काही सेवा केल्या तर त्या अर्थात आपल्या पितरांसाठी केल्या आहे की माझ्या पितरांना, आता समजा माझे सासरे आहे, माझी आजी आहे, तर जे कोणी माझे सासरे आहे किंवा माझी आजी आहे किंवा माझ्या 7 पिढ्यांपर्यंत असो किंवा 3 पिढ्यांपर्यंत असो, म्हणजे सासरचा असो किंवा माहेरचा असो, एकतर आपल्याला माहेरचा दोषही असतो आणि सासरचा पण असतो, म्हणजेच महिलांना जास्त प्रमाणात पितृदोष असतो. मग आपले जे काही दिवंगत गेलेले आहेत ते कुठल्या पण योनीमध्ये असेल त्यांचा तो नंतरचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून मी त्यांच्यासाठी सेवा करत आहे. मग ह्या गुरुवारी बघा, खरं तर पितृपक्षामध्ये ना दत्त सेवा पण महत्त्वाची असते. कोणासाठी तर आपल्या पितरांच्या मुक्तीसाठी आणि तृप्तीसाठी. ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला महाराजांची सेवा करणं नाही जमलं तर नक्कीच ह्या पुष्य नक्षत्रावर महाराजांची सेवा माझ्या पितरांसाठी पहिल्याच, म्हणजे आता गुरुवारी जर तुम्ही आता समजा गुरुवारी किंवा आता मी जे काही तुम्हाला सांगेल नंतर, तर गुरुवारीच तुम्ही सेवा करणार आहात तर गुरुवारी सकाळीच, आता ज्यांची 11 गुरुवार चालू आहे तसेच ठेवावे, ताई मला उद्यापन करायचं आहे, तुम्ही करू शकता. नाहीतर मग नवरात्रीमध्ये पण तुम्ही उद्यापन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर बघा आता समजा मला आज गुरुवार आहे, आज गुरुपुष्यामृत योग आहे, मला सगळी सेवा, मी आज जी काही सेवा करणार आहे ते माझ्या पितरांना समर्पित आहे असंच तुम्हाला म्हणायचं आहे. मग तुम्ही अगदी संकल्प पण करू शकता की महाराज आज माझ्याकडनं ज्या काही सेवा घडणार आहे गुरुवारच्या त्या सगळ्या मी माझ्या पितरांसाठी आहे, असा संकल्प करावा. आणि मग गुरुवार आहे तर, आणि अगदी ज्यांचे 11 गुरुवार चालू आहेत त्यांनी सुद्धा संकल्प करावा की हा गुरुवार माझ्या पितरांसाठी असणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, संकल्प केल्यावर गुरूंची सेवा अतिशय महत्त्वाची आहे. भले तुम्ही स्वामी चरित्र सारामृत तुम्ही 7 7 7 अध्याय, आता इतकं लोकांचं पाठ झालं आहे की एका बैठकीत जरी तुम्ही स्वामी चरित्र सारामृत केलं आणि ती सेवा माझ्या पितरांना समर्पित आहे, नक्कीच 11 माळी जप करावा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, किंबहुना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, या पद्धतीने जरी तुम्ही 11 माळी केली, 1 माळ केली, 3 माळ केली, 5 माळ केली, पण कोणासाठी? माझ्या पितरांसाठी, असं तुम्हाला संकल्प करा. मग तुम्ही त्या दिवशी जी काही माझी सेवा करणार आहे महाराज ती माझ्या पितरांसाठी असणार आहे. मग गुरुचरित्रातला 14वा अध्याय असेल, 18वा अध्याय असेल, किंवा ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात, हा मंत्र जरी 1 माळ म्हणा, 51 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, जसं तुम्हाला जमेल तेवढी तुम्ही सेवा करा आणि फक्त आणि फक्त पितरांसाठी असणार आहे. तिसरं, घोर कष्ट उद्धार स्तोत्र. आयुष्यात आलेले संकट किंवा जे काही दुःख आहे त्याचा उद्धार व्हावा, ते नष्ट व्हावे, ज्या त्रासातून तुम्ही जात आहात ते नष्ट व्हावे म्हणून आपण घोर कष्टोद्धार स्तोत्रमचं पठण करत असतो. पण ही सेवा सुद्धा पितरांसाठी आहे. माझे पितर कुठल्याही योनीत असेल, त्यांना काही त्रास होत असेल तर ही सेवा मी त्यांच्यासाठी करते आहे. बघा, आयुष्यभर मला घर मिळावं, माझं लग्न व्हावं, मला गाडी मिळावी, मला भरपूर पैसा मिळावा म्हणून आपण सेवा करत असतो. पण आता नाही, आता फक्त माझ्या पितरांसाठी आहे. जे कुठे असेल ते त्यांच्या आत्म्याला, त्यांच्या मुक्तीसाठी, त्यांच्या तृप्तीसाठी मी ही सेवा करत आहे असं तुम्ही नक्कीच म्हणावं आणि त्याच्यासाठीच तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, आता ही सेवा करून झाल्यावर संध्याकाळी तुम्हाला सांगते संध्याकाळी तुम्हाला तर संध्याकाळी तुम्हाला आपण जे विष्णू सहस्रनामावली आहे, विष्णू सहस्रनामावली याचं तुम्हाला पठण करायचं आहे. बघा, या दिवशी भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. आता उद्या एकादशी आहे, त्या संदर्भात पण माहिती सांगणार आहे. तर तुम्हाला गुरुवारी खरं सांगते 1000 भगवान श्रीहरी विष्णूंची 1000 नावं घेऊन जर तुम्ही एक जरी तुळशीपत्र अर्पण केलं नाहीतर विष्णू सहस्त्रनाम जरी ऐकलं किंवा पठण केलं, मी तर म्हणते पठणच करा, जरा चुकलं एखादं वाक्य चुकलं तर काही होणार नाही, कारण तुम्ही त्यांच्यासाठी सेवा करताय. हे ऐकणं म्हणजे कसं असतं, हे वर्षावर असतं. पण मी काहीतरी मंत्र, स्तोत्र, यज्ञ, हवन करत आहे, ते कोणासाठी करत आहे, तर हे मी माझ्या पितरांसाठी करत आहे. तर नक्कीच विष्णू सहस्त्रनामावली, भगवान श्रीहरी विष्णूंचे 1000 नावं घेऊन तुळशीपत्र अर्पण करावे आणि त्या नारायणाला प्रार्थना करावी की ही सेवा माझ्या पितरांसाठी आहे. आज मी जी काही सेवा केली आहे ते त्यांना समर्पित आहे. त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत, त्यांचे जे काही कष्ट आहे ते कमी होऊ दे आणि त्यांना सुद्धा सद्गती प्राप्ती होऊ दे. त्यांच्या मुक्तीसाठी, त्यांच्या तृप्तीसाठी मी ही सेवा करत आहे. बघा, आपण नेहमी ताई मी माझ्या भावासाठी करू का, मी माझ्या बहिणीसाठी करू का, आणि जे काही लोक गेलेले आहे, बऱ्याच महिलांचा भाऊ गेला आहे, कुणाचे आई वडील गेलेले आहे, आत्ता नुकतेच, अगदी ते आता नुकतेच जरी गेले असेल तरी ते पितृयोनीमध्ये सॉरी ते प्रेतात्मा आहे, त्यांनाही तो त्रास आहे. कोणालाच वाटत नाही मरावं, पण मृत्यू हे अंतिम सत्य आहे जे प्रत्येकाने स्वीकारायला हवं. तर त्यांचा नंतरचा तो प्रवास चांगला व्हावा, त्यांना ज्या काही अडचणी आहेत त्या कमी व्हाव्या म्हणून तरी तुम्ही सेवा करू शकता. आणि त्यांच्यासाठी सेवा केल्याने भरभरून पुण्य लागणार आहे. जेवढं चांगलं आत्ता होतं ना त्याच्या लाखपट चांगलं होणार आहे जर तुम्ही तुमच्या पितरांसाठी सेवा केली तर. ह्या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये सगळ्यांनी सेवा केली आहे मला माहिती आहे, पण अगदी काही कारणांमुळे नाही शक्य झालं. तर आता येणारे जे काही 2-3 दिवस आहे ना ते खरंच खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही तेव्हाही ह्या सेवा करू शकता आणि नक्कीच पितरांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल, यात काही शंका नाही. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.